1 जुलै महानायक वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यात आले. आपण पाहत आहात Janata live news, आवाज जनतेचा, संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क. वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त दिग्गज अभ्यासिका, गडदे लेआउट, इटावा वार्ड, नागपूर रोड, पुसदचे 121 विद्यार्थी अभ्यासाकरता बसेल अशी सुसज्ज व्यवस्था असलेल्या अभ्यासिकेचं उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी साप्ताहिक हॅलो पुसदचे संपादक तथा हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ पुसदचे संचालक रमेश भाऊ चव्हाण पाटील यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी बंजारा काशी पोहरादेवी बिल्डर अँड डेव्हलपर्स तथा राष्ट्रीय DNTचे सचिव नारायण भाऊ चव्हाण, अनिल भाऊ चव्हाण पाटील, शिवसेना शहर संघटक पुसद, तिरुपती बिल्डर्स अँड डेव्हलपर्स पुसदचे संचालक आनंदभाऊ शिरमवार, राजेश भाऊ पिळवटकर, गोडाजी जमदाडे, नायक हाजू सिंग चव्हाण, प्राध्यापक विजय जिवला राठोड तथा दिग्गज अभ्यासिकाचे संचालक हितेश दिगंबर राठोड उपस्थित होते. मुख्य संपादक सूर्यकांत राठोड, Janata live news.